Hello everyone, welcome to my channel Study with Shraddha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अनुस्वारचे शब्द. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. गंगा, गंध, खांदा, खांब, किंवा, कांदा, कंठा, कंठ, अंबा, पंप, गंडा. थंडी, तोंड, ठेंगू, झेंडा, गेंडा, चेंडू, घंटा, गोंडा, पंख, दंग, मंद. रंग, भुंगा, भेंडी, बंद, फांदी, पंजा, सोंग, शिंक, शिंपी, लिंबू, बांबू. किंमत, कुंभार, उंबर, उंबरा, ओंजळ, ओंगळ, आंबट, अंगठी, कुंपण, कोंबडा, करंजी. नंतर, तांदूळ, डोंगर, जांभूळ, जिवंत, चांगला, चांदोबा, चांदी, पतंग, पिंजरा, मांजर. मंदिर, मुंबई, मोसंबी, भांडण, बंगला, बंगाली, बांगडी, बंदूक, सुंदर, लंगडा, जय हिंद. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी कमेंटमध्ये यस टाईप करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.